रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. महाराष्ट्रात पंढरपूर नंतर जर कुठलं तीर्थस्थान असेल जिथे सगळ्यांना यावंसं वाटतं, माथा टेकावासं वाटतो, ते म्हणजे आळंदी. आळंदी देवाची. आळंदीने महाराष्ट्राला अनेक संत दिलेत, कीर्तनकार दिलेत, आध्यात्मिक गुरु दिलेत. त्यातलंच एक आताच्या तरुणाईचा प्रतिनिधित्व करणारं आणि तरुणाईच्या मनाला साद घालणारं एक अत्यंत महत्त्वाचं नाव, ते म्हणजे पुरुषोत्तम दादा महाराज. ते स्वतः हरिभक्त परायण आहेत आणि त्यासोबतच त्यांना कलेबद्दल विशेष आस्था आहे. सध्या बिग बॉसमध्ये ते सहभागी झाले होते आणि त्यातून एक आठवड्यानंतर ते बाहेर पडले, पण तरी सुद्धा हे नाव अत्यंत चर्चेत आहे. आजच्या मैत्रजीवांच्या या गप्पांच्या कार्यक्रमांमध्ये ते आज आपल्या भेटीला आले आहेत. आपण त्यांचा हा जो काय आध्यात्मिक प्रवास आहे, त्यांची जडणघडण आहे, आळंदीबद्दलचं त्यांचं मत काय, या सगळ्या गोष्टी आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराज, तुमचं खूप खूप स्वागत आहे कार्यक्रमामध्ये.
रामकृष्ण हरी.
तुम्ही बिग बॉसमध्ये होतात आणि त्यावेळेला तुम्ही बाहेर पडताना एक गजर केलात, शिवरायांचं नाव घेतलं, संभाजी महाराजांचं नाव घेतलं, तर हे करण्यामागचं कारण काय?
आपण मी वारकरी संप्रदायामधून आहे आणि वारकरी संप्रदायाचे विचार, अर्थात आपण वारकरी संप्रदायाचा मूळ जयघोष आहे पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आणि ही भूमी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज हे आपलं दैवत आहेत. मी नेहमी सांगतो की संतांचे गुण आणि छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराजांचं कर्तृत्व घेऊन प्रत्येक माणसाने जीवन जगलं पाहिजे. आपलं आपलं जे काही अस्तित्व आहे ते त्यांच्यामुळे आहे, तर त्यांच्याविषयीची कृतज्ञता तिथे मी ती व्यक्त केली त्या जयघोषामधून.
इतक्या वर्षांपासून वारकरी संप्रदाय टिकून आहे. अनेक छोटे मोठे संप्रदाय येत असतात, जात असतात, त्यांचं काही रूपांतरण होत असतं, पण वारकरी संप्रदाय इतक्या मधल्या काळात जी काही आक्रमणं झाली असतील, ज्या ज्या घडामोडी घडल्या, त्यातही तरुण उरलाय, याचं काय कारण असावं असं तुम्हाला वाटतं?
वारकरी संप्रदाय हा भक्ती संप्रदाय आहे. तर वारकरी संप्रदायामध्ये भक्तीला अनन्यसाधारण महत्व आहे. बाळे भोळे भक्त गाता ती साबडे, त्यांचे प्रेम आवडे विठोबासी. तिथे काही नाही, पांडुरंगाच्या जवळ तू कोणत्या जातीचा आहेस, तू कोणत्या धर्माचा आहेस, तू कोणत्या पंथाचा आहेस, तू श्रीमंत आहेस, तू गरीब आहेस, तू लहान आहेस, सकळांसी येथे आहे अधिकार. यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, ह्या विचाराने चालणारा वारकरी संप्रदाय आहे. म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये किती म्हणजे स्थित्यंतर झाले असतील, बरेच बदल झाले असतील, तरी देखील अंतःकरणामधला भक्तिभाव प्रत्येकाच्या जिवंत आहे. त्याच्यामुळं वारकरी संप्रदायाच्या संकल्पनेला किंवा जो भक्ती संप्रदाय आहे त्याला कुठेही तो डगमगलेला नाहीये. तो इथून पाठीमागे होता, आजही आहे आणि इथून पुढेही असणार आहे.
ज्ञानोबारायांनी हा सगळ्यांचा मेळ मिळवलेला आहे. मेळविली मांदी वैष्णवांची. ज्ञानेश्वर महाराजांना आपण ज्यावेळेस एक संत बहिणाबाईंचा अभंग अभंग म्हणतो, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर जेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत तुका झाला से कळस, भजन करा सावकाश बहिणी फडकरीत भजन निरूपण केले होता. म्हणजे आपण जर पाहिलो पाहिलं गेलो तर ज्ञानेश्वर महाराज नामदेव महाराजांच्या अगोदरचा एक काळ, ज्ञानेश्वर महाराज नामदेव महाराजांचा एक काळ, त्याच्यानंतर आपण पाहिलं गेलो तर मग शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा, जनार्दन स्वामींचा एकनाथ महाराजांचा एक काळ आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे भानुदास महाराजांचा आणि एकनाथ महाराजांचा एक काळ पाहायला मिळतो. आणि त्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांचा आणि निळोबाराय निळोबारायांपर्यंतचा काळ किंवा तिथून आजपर्यंत जर आपण हा काळ पाहायला गेलो तर ज्ञानेश्वर महाराजांनी ही जी वैष्णवांची मांदी मिळवली त्याचा अव्याहतपर्यंत प्रचार निळोबारायांनंतर आजपर्यंत जो केला जातो त्याच्यामुळं वारकरी संप्रदाय टिकून आहे. आणि वैचारिक विचार दिलेले आहेत वारकरी संप्रदायाने, फक्त कृती दिलेली नाहीये. आपण कसं म्हणतो, एखादा संप्रदाय एखादा पंथ असेल तर त्याला क्षेत्र असावं लागतं, तर देहू आळंदी पंढरपूर ही क्षेत्र आहेत, ग्रंथ असावे लागतात. ज्ञानेश्वरी सारखा, भागवत भागवतासारखा हे ग्रंथ आहेत आपल्याकडं. महाराजांचे हजारो अभंग आहेत हे आपल्याकडे. एक विचार प्रणाली लागते, जसं की आवडे देवासे तो एका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस, तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदय कळवाळा वैष्णवांचा, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारे आन नाही एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तो देवा परमपूज्य जगे. वारकरी गळ्यामध्ये जो तुळशीची माळ घालतो त्याला वारकरी म्हटलेलं आहे. जो एकादशीचा उपवास करतो त्याला वारकरी म्हटलेलं आहे. नुसता तू तुम्ही पंढरपूरला जातायत, म्हणजे मला जर तुम्ही विचाराल तर मी इतकं स्पष्टपणे सांगेल, तुम्ही पंढरपूरला जातायत आणि स्वतःला वारकरी म्हणून घेतायत तर तुम्ही वारकरी नाही, तुम्ही विठ्ठल भक्त आहात. वारकरी कोण? ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, ज्यांनी ही साधन प्रणाली स्वीकारलेली आहे ना तो वारकरी. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा जगद्गुरु तुकोबारायांसाठी नजराणा पाठवला, तो नजराणा छत्रपती शिवाजी महाराजांनी पाठवलेला तो जगद्गुरु तुकोबारायांनी स्वीकारला नाही, तो नजराणा परत केला. त्यांनी स्वीकारला असतं तर कोणी काही बोललं नसतं, कारण की त्यावेळेस भौतिक परिस्थिती तशी निर्माण झालेली होती, दुष्काळ पडलेला होता, होत्याचं नव्हतं झालेलं होतं, पत्नी मरण पावलेली होती, मुलगा मरण पावलेला होता, कोणत्याही प्रकारची स्थिरता नव्हती. आणि अशा वेळेस जगद्गुरु तुकोबारायांची विचार ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं की माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा परमार्थ इतका श्रीमंत आहे तर प्रपंचही श्रीमंत झाला पाहिजे, म्हणून नजराणा पाठवला. स्वीकारला असतं तर काय फरक पडला असता, कोणी काही बोललं नसतं. पण तो नजराणा परत केला आणि परत करताना म्हणतायत, दिवट्या छत्री घोडे हे तो बऱ्यात न पडे, तेही त्रिभुवने आम्ही वैभवाचे धनी. म्हणजे महात्मा गांधींनी जग सुखी न होण्याची सात पातकं सांगितले, त्याच्यामध्ये शेवटचं एक सांगितलंय की त्यागाशिवाय केली जाणारी उपासना ही तुमच्या दुःखाला कारणीभूत असते. मग जगद्गुरु तुकोबारायांनी जर नजराणा परत पाठवला असेल तर जगद्गुरु तुकोबारायांची उपासना ही त्यागातून होती.
तीही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी, ह्या भावावस्थेवर जगद्गुरु तुकोबाराय पोहोचले. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांना सांगतायत, आम्हाला जर सुखी करायचं असेल तर आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, तुमचे एर वित्त धन ते माझं मृत्तिके समान, कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी, म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मज हे आस. म्हणून ह्या विचारांनी वारकरी संप्रदाय आहे, म्हणून त्याला कोणत्याही प्रकारचं म्हणजे ते ऐश्वर्य आजही वारकरी संप्रदाय इथून पुढे असणार आहे.
खरं तर उगाच प्रश्न विचारून डिस्टर्ब करावं असं वाटत नाही, असं ऐकवत राहावं असं हे वाटतंय. या निमित्ताने नवीन नवीन रचना कानावर पडतायत. पण आपण सगळेच जण जाणतो की महाराष्ट्रातलं जर का कुठलं एक आध्यात्मिक महत्वाचं प्रेरणा स्रोत जर असेल तर ते आहे आळंदी. आणि अशा आळंदीत तुम्ही घडलात, तुमची जडणघडण झाली आणि आज आम्ही तुमचं एक व्यक्तिमत्व जे बघतो आहोत त्याचं फळ हे आळंदीचं आहे. तर आळंदीने तुम्हाला काय दिलं एक माणूस म्हणून, वारकरी संप्रदायातला एक पाईक म्हणून, कीर्तनकार म्हणून काय दिलं आळंदीने?
आळंदीने काय माझ्या आज आज मी जे काही आहे ते आळंदीचंच देणं आहे ना, अस्तित्व माझं आळंदीमुळेच आहे. म्हणजे मी असं असं म्हणतात की आईचं पहिलं बाळंतपण हे तिच्या म्हणजे बाईचं पहिलं बाळंतपण हे तिच्या माहेरी होत असतं, पण माझ्या आईचं सासर म्हणजे आळंदी. तर आईचं बाळंतपण हे आळंदीतच झालं, म्हणजे माझा जन्म झाला तो आळंदीतच झाला. किस्सा खूप गमतीशीर आहे. म्हणजे मी तसा बारा महिन्यातला नाहीये,
म्हणजे
बारा महिन्यातला नाही म्हणजे मी अधिक महिन्यातला आहे, जो तीन वर्षांनी येतो, ज्याला धोंड्याचा महिना म्हणतात, नाहीतर अजून एक दुसरं नाव आहे पुरुषोत्तम मास.
हो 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 हो
माझं नाव पुरुषोत्तम ठेवण्याचं कारण ते की पुरुषोत्तम मासामध्ये झाला म्हणून.
हो.
अठरा नऊ माझी जन्मतारीख, तर जन्म झाला. आणि गंमत पहा कशी आहे, तुम्ही भूमिका केलेली आहे माऊलींच्या चरित्रामध्ये, तर आमच्या इथे मुक्ताबाई नावाच्या आजी होती की जी आईसोबत सरकारी दवाखान्यात थांबली होती. तिला आईला त्रास व्हायला लागला, मग तिला आदल्या दिवशी सरकारी दवाखान्यात ती थांबली होती. तर सकाळी पाच वाजता माझा जन्म झाला, त्यावेळेस काही फोन वगैरे ह्या गोष्टी काही नव्हत्या. तसं डॉक्टरांनी सांगितल्यानंतर ती म्हातारी पळत पळत घरी आली आणि आजोबांना सांगितलं नातू झालाय बाबा. बाबा निघाले सकाळी, आजी बाबा आणि माझे वडील. आता एक आनंद असतो ना की आपल्या घरामध्ये नातू जन्माला आलाय, मूल जन्माला आलाय. पण बाबा कुठे गेले? बाबा माऊलींच्या मंदिरात गेले. माऊलींच्या समाधीचं दर्शन, म्हणजे माझे आजोबा समाधीचं दर्शन घेतलं आणि घरातून निघताना तुळशीची माळ घेतली. आत्ताही माझ्या डोळ्यात पाणी येत आहे. माऊलींच्या समाधीचं दर्शन घेतलं, माऊलींच्या समाधीवरला तुळशीची माळ लावली, माऊलींच्या समाधीवरचा बुक्का घेतला आणि हॉस्पिटलमध्ये आले. साडेपाच वाजता माझ्या कपाळावर माऊलींच्या समाधीवरचा बुक्का आहे आणि माझ्या गळ्यामध्ये माऊलींच्या समाधीला स्पर्श केलेली तुळशीची माळ आहे. जे काही अस्तित्व आहे ना आज ते फक्त माऊलींमुळे. तुम्ही पाहत असाल मी जपतो माऊलींना. माझे प्रयत्न किती आहेत, काय किती आहेत मला काहीच माहिती नाही. माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडतं ना ते फक्त माऊलींची इच्छा आहे, माऊलींची कृपा आहे म्हणून घडतं. माझ्या हातावर बघा तुम्ही, टॅटू माऊली आहे, माझ्या ब्रेसलेटवर माऊली आहे. हे माऊलीमय जीवन आहे, बाकी काय माऊली समर्पित आहे मी माऊलींना. शब्दच नाही आहेत बोलायला.
नाही, माऊली म्हणलं की लगेच म्हणजे आपोआप
आयुष्यात अशा इतके प्रसंग घडलेले आहेत, अप अँड डाऊन्स. माझं आत्ता त्रेचाळीस वर्षाचं होईल मी ह्या अठरा तारखेला, अठरा सप्टेंबरला त्रेचाळीस वर्षाचा. आयुष्यात इतके चढ उतार आलेले आहेत. खूप कम्फर्ट झोनमध्ये राहिलो मी, खूप कम्फर्ट झोनमध्ये. पण आयुष्यात असे काही उतार आले की आता मी संपलो. म्हणजे व एक एक व्यवसाय मी करायला घेतला, कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करायला घेतला, कोणती माहिती नाही, का त्या झोनमध्ये गेलो मित्रांच्यामुळे. तर वयाच्या पस्तीसाव्या वर्षी चार सी आरचं कर्ज होतं माझ्यावर.
आयुष्यपथ.
चार सी आरचं, चार कोटीचं कर्ज होतं. हे मी अजूनपर्यंत कुठं सांगितले नाहीये. दररोज कीर्तन करायचो आणि माऊलींचं दर्शन घ्यायचं. एक असा दिवस उजाडला की ज्या दिवशी माझ्या डोक्यावर एक रुपयाचं पण कर्ज राहिलं नाही. तो दिवस असा होता की मी बास सरेंडर केलं माऊलींना. माऊली आता माझ्या माझ्या क्षमता संपलेल्या आहे, तुम्ही जे कराल ते मला मान्य आहे. आणि त्याच दिवशी माऊलींचं दर्शन घेऊन मी घरी आलो आणि संध्याकाळी अशी चक्र फिरली की माझ्या डोक्यावर एक रुपयाचं पण कर्ज नव्हतं. काय दिलं पाहिजे माऊली?
माऊलीवर एवढं प्रेम का करत असतील लोक?
अनुभव घ्यायचा का बोलले असतील ना तुकाराम महाराज पण, म्हणजे माऊली बोलतायत नाही का? काय माऊली या शब्दाचं की प्रेम आहे ना. तुम्ही बघा ना किती किती अनुभव सांगायचे माऊलींचे, काय काय सांगायचे, ते सांगताच येत नाहीत, ते अनुभव घ्यायचेत फक्त.
तुम्ही मगाशी म्हणालात की तुमचे जे आजोबा होते, पणजोबा होते, तिथपासनची ही सगळी परंपरा करत आहेत. कदाचित त्याचं मूळ जर शोधलं तर ते त्याच्याही आधी अजून काही पिढ्या जाईल. तर तुम्हाला घरी तुमचे वडीलही कीर्तनकार होते का तुमच्या पिढीपासून कीर्तन सुरू झालं? स्वतः कीर्तन?
नाही, माझे आजोबा कीर्तनकार, खापर पंजोबा पंजोबा हे वारकरी पण कीर्तनकार नाहीत.
बरं.
गळ्यामध्ये तुळशीची माळ, पाटील की आमच्याकडे म्हणजे खाप खापर पंजोबांच्या नंतर थोडंसं जरा गोष्टी चांगल्या होत गेल्या, ते परमार्थाचं फळ असतं. तुम्ही एक कर्म करत राहिलं की त्या कर्मातून तुम्हाला काही गोष्टी आपोआप त्या घडत जातात. मी कृपेला खूप मानणारा माणूस आहे. तुम्ही जर अवधूतला विचारलं ना तर अवधूतचंही जीवन तसंच आहे आणि माझंही जीवन तसंच आहे. <clears throat> आम्ही फार प्रयत्नवादी माणसं, म्हणजे आम्ही प्रयत्नांना दुय्यम स्थान देतो असंही नाहीये, प्रयत्न केलेच पाहिजेत, पण आम्ही कृपेला मानणारी खूप माणसं आहेत.
कृपा केली संत जनी माझी अलंकारिली वाणी, प्रीतही लाविली कीर्तनी तुका चरणी लोळत असे. तुकोबाराय म्हणतात माझ्यावर फक्त कृपा आहे. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, कृपा कटाक्षे न्याहाळिले आपुलिये पदी वैसविले, बाप रखुमा देवी वरू भक्ता दिदले वरदान. कोण होतो मी? मी कोणच नव्हतो, पण माझ्या श्रीगुरूंनी माझ्यावर कृपा केली. कृपा कटाक्षे न्याहाळिले आपुलिये पदी बैसविले, बाप रखुमा देवीवरू भक्ता दिदले वरदान. ते माऊलींचं देणंच एवढं मोठं आहे. काय त्याच्यावर माऊलींना विचारलं की माऊली तुम्ही विश्वात्मक देवाकडे प्रार्थना केली, तुम्ही विश्वात्मक देव, तुमच्यासाठी विश्वात्मक देव कोण आहे? माऊली म्हणतात आता विश्वात्मक हा माझा स्वामी निवृत्ती राजा, जो चालवी वाकपूजा श्री ज्ञानदेव माने. माझा विश्वात्मक देव माझे श्रीगुरु आहेत. तया परी श्रीगुरु करी तिचे अंगीकारू, तै होऊनी ठाके संसारू मोक्षमय आगवा. त्याच्यामुळे आमच्या कुटुंबावर कृपा खूप आहे. पंजोबा व्यवस्थित होते तरी पण इतकीच स्थिती, आर्थिक स्थिती सुधारलेली नव्हती. मग आजोबा सातवी झाल्यानंतर मुंबईला नोकरीसाठी निघाले कोल्हापूरवरून. कोल्हापूरमध्ये शाहूवाडी तालुक्यात कोतुली आमचं मूळ गाव. कोल्हापूरहून निघाले. मग घरातल्या ज्येष्ठांचं दर्शन घ्यायचे आपल्यावर संस्कार आहेत. आजीचं दर्शन घ्यायला गेले, नोकरीसाठी चाललेत. आजीने आशीर्वाद काय द्यावा? माझ्या बाबाला नोकरी चांगली मिळू दे. आजीने आशीर्वाद काय दिला? माझ्या बाबाला गुरु चांगला मिळू दे. मुंबईला आले, एका सोडा लेमनच्या दुकानामध्ये कामाला राहिले. वीस रुपये पगार, पंधरा रुपये खानावर आणि पाच रुपये ग्लास फुटला, बाटली फुटली म्हणून मालक कापून घ्यायचा. रात्री दिवसभर कपडे घालायचे, तेच रात्री धुवायचे, टॉवेल लावून तेच दुसऱ्या दिवशी घालायचे. मग राहायचं कुठं? तर आम्ही ज्या परंपरेमधून आहोत, अमृतनाथ स्वामी महाराज एक फार मोठे सत्पुरुष आहेत वारकरी संप्रदायामध्ये, जे एकनाथ महाराजांची शिष्य परंपरा, श्रीधर श्रीधर स्वामी म्हणून एकनाथ महाराजांचे एक शिष्य आहेत, त्यांच्या शिष्य शाखा ज्या विस्तारित झाल्या त्याच्यामधली आमची एक शाखा. तर अमृतनाथ स्वामी हे मुंबईमध्ये गिरगावमध्ये चिरा बाजार महादेव शंकर शेटलींमध्ये राहायचे. तर तिथं संस्था, मग तिथं राहण्याची व्यवस्था झाली. आणि काय दुर्दैवाने अमृतनाथ स्वामींचे चिरंजीव त्यांचं देहावसान झालं आणि मग अमृतनाथ स्वामींच्या सेवेमध्ये माझे आजोबा राहिले. इतकी सेवा केली की तोंडात घास घालण्यापासून अगदी शेवटच्या क्षणी बोटाने विष्ठा काढेपर्यंत सेवा केली गुरूंची. आणि वारकरी संप्रदायाने गुरु शिष्य परंपरेचं दर्शन घडवतो आणि गुरु सेवा ही सगळ्यात मोठी सेवा सांगितलेली आहे वारकरी संप्रदायाने. आणि मग त्या परंपरेचं उत्तराधिकारी माझ्या आजोबांना केलं. मग तरी देखील मग आळंदीला वास्तव्य झालं. आळंदीला आल्यानंतर आळंदीला साधारणपणे मला वाटतं एकोणीसशे बावन्न त्रेपन्नला आळंदीत आले असतील. तेव्हापासून मग आळंदीत वास्तव्य. मग माझे वडील तरी पण आता आमच्या आजोबांचं एक तत्व की आनंदासाठी परमार्थ करायचा आणि उदरनिर्वाहासाठी व्यवसाय किंवा नोकरी करायची.
परमार्थ हे पोट भरण्याचं साधन नसलं पाहिजे की जे आजही माझं नाहीये. आज म्हणजे वयाच्या तेहतीसाव्या पस्तीसाव्या वर्षी जर एवढा कर्जाचा मोठा डोंगर माझ्या विचारांमुळे आला असेल, पण आज मी खूप स्टेबल आहे चांगला. माझे हॉटेल्स आहेत, माझे कन्स्ट्रक्शनचे व्यवसाय आहेत, खूप चांगलं, म्हणजे आर्थिक स्थिती खूप चांगली आहे. पण आजोबांचं ते तत्व माझ्या वडिलांनी पाळलं, त्यांना पूर्ण वेळ संप्रदायामध्ये नाही येता आलं, पण त्या संस्कारांनी ते राहिले. पण बजाज ऑटोला ते सर्व्हिसला होते की ज्यांच्या त्या एक आधारामुळे बऱ्याच गोष्टी मग माझे चुलते व्यवसायामध्ये, त्यामुळं त्या गोष्टी, त्याच्यामुळं मग आजोबांची परंपरा कोणी चालवायची, तर मग ती परंपरा माझ्याकडे आली. मग मी कीर्तन प्रवचन करू लागलो. आजोबांसोबत लहानपणी फिरायचो. आपल्या संत साहित्याचे फार मोठे अभ्यासक डॉक्टर रामचंद्र देखणे यांच्याबरोबर मी सहा सात वर्ष राहिलो. पूज्यश्री बाबा महाराज सातारकरांसोबत सहा सात वर्ष राहिलो. माझ्या आजोबांसोबत खूप सहवास. मग त्या विचारांनी मग तो अभ्यास चालू झाला आणि दोन हजार अकरा मध्ये माझे आजोबा गेले आणि त्याच्यानंतर मग ही पूर्ण आमच्या मठाची जबाबदारी माझ्यावर पडली. त्याच्यामुळं वडील नाही कीर्तन करत, पण कीर्तन आता मी करतो, माझा मुलगा करतो. परंपरा ती काय, ती काळजी भगवंताला असते.
मुलगा किती वर्षाचा आहे?
मुलगा माझा आता बारावीला आहे.
बरं.
ट्विन्स आहेत मला, मुलगा आणि मुलगी, दोघे बारावीला आहेत, बारावी सायन्सला आहेत आता.
बापलेकाचं कीर्तन झालंय का सोबत?
क्या बात आहे, खूप मजा येते. मी पखवाज वाजवलंय, त्याने कीर्तन केलंय, मी कीर्तन करतोय, तो चाल म्हणतोय कीर्तनामध्ये, खूप छान आहेत.
तो एक एक व्हिडिओ मी बघितला होता ज्याच्यामध्ये तुम्ही नाचत होता छान एकदम मनसोक्त, आणि एक मुलगा होता, तो तुमचा मुलगा आहे का तो कुठला तरी व्हायरल झालेला असा, खूप व्हायरल होता तो व्हिडिओ,
हा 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 हा
रंगात आला एकदम, आणि जुगलबंदी होती काइंड ऑफ ती, शेजारी शेजारी तुम्ही दोघे.
हा नाही, मुलगा नसेल ते असेल काय, म्हणजे मुलासोबत नाही असा माझा नाचण्याचा व्हिडिओ, पण तो खूप छान कीर्तन करतो. इंग्रजी भाषेवर त्याचं चांगलं प्रभुत्व आहे. त्याच्यामुळे माझ्या डोक्यात ज्या काही गोष्टी आहेत की ठीक आहे, आता आपण मराठी भाषिक आहोत, महाराष्ट्रासाठी मी आहे बाबा, हे ज्ञानोबा तुकोबारायांचे विचार तू परदेशात घेऊन जा, हे त्याला माझं सांगणं असतं. आणि तो करतो खूप चांगले, आता खूप चांगले सेशन करतो तो, ऑनलाईन लोकांबरोबर कन्व्हर्सेशन करतो, त्याला पण आवड खूप चांगली आहे.
इंग्रजीत कीर्तन केलंय कधी?
त्यांनी केलं इंग्रजीत कीर्तन, मी नाही केलेलं, मला इंग्रजीवर तेवढं माझं प्रभुत्व नाही, पण त्याचं सगळं त्याच माध्यमातून शिक्षण झालंय त्याच्यामुळं आहे.
हो.
आणि ते शेवटी रक्तामध्ये आहे आता, त्यामुळे त्या गोष्टी करतोय तो, चांगल्या करतोय.
तुम्ही आता म्हणालात की एका मठाचं काम पण तुम्ही पाहता, दुसरीकडे तुम्ही कीर्तनाची सेवा पण करता, व्याख्यानं देता, एका बाजूला तुमचं हॉटेलचा पण एक व्यवसाय आहे, हे सगळं कसं सांभाळता? एक दुसरं त्याला जोडून असं आहे की मठ सांभाळता म्हणजे तुम्ही नेमकं काय करता तिथे, काय काय जबाबदाऱ्या तुमच्याकडे असतात तिथल्या?
आता हे सगळं जे सांभाळतो, एकत्र कुटुंब आहे आमचं, म्हणजे माझे चुलता चुलती, माझा भाऊ, भावाची बायको, आई वडील, माझी पत्नी, माझी मुलं, हे सगळे आम्ही एकत्र असल्यामुळं हे बाकीच्या काही ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या इतक्या पाहाव्या लागत नाहीत. काही गोष्टी ना ते तर काय सोपं आहे अगदी, त्यात काही विषय नाही. मठाची जबाबदारी वारकरी संप्रदायाच्याच अंकित आमचा सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराज संस्था आहे की ज्या संस्थेशी महाराष्ट्रातले एक साधारणपणे साठ ते पासष्ट हजार लोक जोडले गेलेली आहेत. तर त्या मठाचं जे वारकरी संप्रदायाची, जसं की सकाळी तिथे पूजा असते, पंचपदी असते, त्याच्यानंतर आरती असते, त्यानंतर संध्याकाळी हरिपाठ पंचपदी असते, त्यानंतर भागवताचं वाचन असतं. परत काही वार्षिक कार्यक्रम असतात, म्हणजे आता आषाढी आली तर पंढरपूरची वारी आहे, कार्तिकी आली ती आळंदीची वारी आहे. या सगळ्या वाऱ्या आहेत. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून संत विचार पोचवायचे आणि लोकांना चांगल्या मार्गाला घेऊन जायचं, त्यांना व्यसनापासून मुक्त करायचं, त्यांना नको त्या वाईट कर्मांपासून, दुष्कर्मापासून बाजूला घ्यायचं. जे वारकरी संप्रदायाचे विचार आहे तेच करायचं. काही ठराविक गाव आहेत, म्हणजे आमचा जास्त जो संस्थेशी जोडलेला जास्त अनुयायी वर्ग आहे तो कोकण पट्ट्यातला आहे, की ज्यांचा व्यवसाय मच्छीमारीचा आहे पण त्यांच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, हे विशेष आहे. व्यवसाय मच्छीमारीचा आहे पण कधीही मच्छी म्हणजे अगदी आमच्या इथे दिघी म्हणून एक गाव आहे श्रीवर्धन तालुक्यामध्ये, ते पूर्ण आमचं अनुयायी गाव आहे. तर त्या दिघीला राम मंदिर आहे, त्या राम मंदिरामध्ये सकाळी चारशे साडेचारशे लोक पूजेला असतात पहाटे चार वाजता. गावातली लोक चारशे साडेचारशे लोक पूजेला असतात, हे संपूर्ण गंध लावून हरिपाठ म्हणत असतात. असं आमच्या मठ मठाचं काम चालतं. तिथे आता मी त्या मठाचा उत्तराधिकारी, आजोबांनंतर उत्तराधिकारी म्हणून मी काम पाहतो. ते ट्रस्ट आहे, धर्मप्रमुख धर्मप्रचारक म्हणून मी आता आहे, माझ्यानंतर मी नेमणार पुढचा कोण आहे ते, असं आहे ते.
आता वारीचा विषय निघालाच आहे, तर अनेक वेळेला असं म्हटलं जातं, कदाचित आता थोडंसं त्याचं प्रमाण कमी झालं असेल, पण ते असं म्हणतात की बाबा देव, धर्म, अध्यात्म, वारी या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या उतारवयात करण्याच्या गोष्टी आहेत, सगळ्या प्रपंचाचा जो भार आहे तो सोडल्यानंतरच्या गोष्टी आहेत असं म्हणतात. तुमच्या मते याच्यात किती सत्य आहे आणि तरुणांनी वारी का करायला पाहिजे?
महाराष्ट्राचा देव विठोबा, भक्तिपीठ हे पंढरपूर, आषाढी कार्तिकी वारी हा महाराष्ट्राचा लोकधर्म आहे. या लोकधर्माचा जो जागर करतो मला वाटतं तो वारकरी आहे. तरुणांनी वारी का केली पाहिजे? कारण की आत्ताची जर लाईफस्टाईल तुम्ही बघितली तर आपण स्ट्रेसमध्ये आहोत. म्हणजे तुम्ही असाल मी असाल, तो स्ट्रेस आपल्या चेहऱ्यावर दिसतो. एक फिजिकली स्ट्रेस असेल, मेंटली स्ट्रेस असेल, फायनान्शियली स्ट्रेस असेल, सोशली स्ट्रेस असेल, फॅमिली स्ट्रेस असेल, ह्या सगळे स्ट्रेस घेऊन आपण जगतोय. तर म्हणजे प्रतिकूलतेमधून देखील अनुकूलता कशी पाहायची हे जर कुठे शिकायला मिळत असेल तर ते वारकरी संप्रदायामध्ये. तुम्ही ते वारीचे अठरा वीस दिवस जर पाहिले तर ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता पांडुरंगाच्या दर्शनाच्या ध्यासाने ज्ञानोबा तुकोबारायांबरोबर जाणारे वारकरी, अरे किती प्रत्येकाच्या जीवनामध्ये किती अप अँड डाऊन्स आहेत, किती चढ उतार आहेत. म्हणजे काही लोक काही भागातून अशी येतात की त्यांना खायला एक वेळेची चटणी भाकर पण नसते, दुसऱ्याकडून व्याजाने पैसे घेतात, बाबा आम्हाला वारीला जायचंय. म्हणजे ती तो जो भक्तिभाव आहे की चला आम्ही माऊलींचं दर्शन घेतलं, तुकोबारायांचं दर्शन घेतलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं की, आणि एक आहे म्हणजे तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी, ह्या वृत्तीने वारकरी पांडुरंगाच्या चरणावर, आणि तो काहीच कमी पड करत नाही. मी सांगतो वारकरी संप्रदाय हा चिकित्सेचा संप्रदाय नाही, हा श्रद्धेचा संप्रदाय. तुम्ही तर चिकित्सा करायला करा चिकित्सा करायला जाल तर तुमच्या हाती काहीच लागणार नाही, पण तुम्ही तिथं श्रद्धा ठेवाल, भाव धरून या वाचेत ज्ञानेश्वरी, कृपा कर हरी तयावरी.
असे अशिक्षित लोक आहेत ज्यांना लिहिता येत नाही आणि वाचता येत नाही, त्यांची ज्ञानेश्वरी पाठ आहे. इथं हा श्रद्धेचा विषय आणि त्या श्रद्धेने जर तुम्ही पांडुरंगाच्या चरणावर नतमस्तक झाला तर तुम्हाला तो अनुभव येतोच. ज्या स्थिती आहे ती मला नाही शब्दात सांगता येत, पण तरुणांचा पण आज फार मोठा ओघ वारकरी संप्रदायाकडे वाढलेला आहे. मला जाणवतंय कीर्तन प्रवचनाला देखील तरुणांचा खूप मोठा सहभाग असतो. वारीच्या काळात जर आपण बघितलं तर आळंदीपासून मला वाटतं सासवडपर्यंत जर तुम्ही सर्व पाहिलं तर तरुणांचा सहभाग तुम्हाला जास्त पाहायला मिळतो. तर काय आनंदाचं साधन आहे. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदी निर्भर डुलत असो. तुकोबारायांच्या जीवनामध्ये इतकी प्रतिकूलता आली, महाराज म्हटले मी काय केलं, ज्ञानेश्वरीच्या हजारो पारायणे केली, नाथ भागवताची पारायणे केली, भगवंताचा दृष्टांत झाला, कवित्वाची स्फूर्ती झाली आणि कोणत्या अवस्थेवर आलो, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, आनंदाचे लाडू खायला लागलो. हे केल्यानंतर ते बोलण्यापेक्षा आपण कृतीत केल्यानंतर तो अनुभव येत राहतो. आणि मी पण बोलत होतो, आता मी काही गोष्टींचा अनुभव घेतोय ज्या गोष्टी बोलता येत नाहीत. बोलत होतो अगोदर अभ्यास करून बोलत होतो, आता ते जगू लागलोय, त्यामुळं त्या गोष्टी आता अजून जास्त कळायला लागलेल्या आहेत.
म्हणजे जे वारीत येतील त्यांना ते सुख अनुभवता येईल. बोलण्यापेक्षा ते कृतीतनं आलं तर तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज पडणार नाही. आपल्या शेवटाकडे येतो.
आमंत्रणाशिवाय एकच घटना आहे की कुठल्याही प्रकारचं आमंत्रण नाहीये तुम्हाला, तरी पण स्वयंस्फूर्तीने येतात, मग काहीतरी त्याच्यात असेल, मग ते शब्द ऐकण्यापेक्षा कृतीतून अनुभव घेतला तर कधीच चांगला असं मला वाटतं.
स्वयंस्फूर्तीने सगळे येतात. खरं. खरं तर गप्पा खूप अशा माराव्याशा वाटतायत, खूप सारे प्रश्न आहेत, पण महाराजांना अत्यंत व्यस्त वेळापत्रक आहे, मोठ्या मुश्किलने वेळ मिळाली आहे आणि सतत ते आता बिग बॉसमधनं बाहेर आल्यापासून सतत बोलायला लागते, त्यामुळे घशावरही त्यांच्या ताण येत असेल, भले आत्ता ते दाखवत नाहीयेत, पण त्यामुळे आता आपण आटोक्यात आटोपतं घेऊयात आपल्या गप्पा. शेवटचा प्रश्न असा की कीर्तनकार किंवा हरिभक्त परायण किंवा आध्यात्मिक व्यक्ती म्हणलं की त्यांच्याबद्दलच्या एक विशिष्ट कल्पना सामान्यांच्या मनात असतात. त्या कल्पनांना धक्का न लावता त्याच्यात अजून आताच्या काळानुसार काही बदल करून एक व्यक्तिमत्व घडवणं, त्याचा अवलंब तुम्ही केलं. एक म्हणजे की छान व्यायाम करायचा आणि ते तो व्यायाम मी करतोय हे इतरांपर्यंत पोहोचायचं, जेणेकरून ते तेही त्या माध्यमातून प्रेरित होतील. आणि दुसऱ्या बाजूला जी टेक्नोसॅव्ही जो आता सध्याचा काळ आहे की आपण जे काम करतोय ते इतरांपर्यंतही पोहोचलं पाहिजे आणि त्याच्यातनं ती व्यक्ती त्या व्यक्ती त्यांनाही प्रेरणा मिळाली पाहिजे. अशा दोन्ही गोष्टींचा जो संगम तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वात आणि कार्यात साधलेला आहे, तर याची याचा तुम्हाला कितपत फायदा होतो?
का याचं नुकसान तुम्हाला होतं? म्हणजे ट्रोलिंग आणि या सगळ्या गोष्टी काय असतील किंवा नकारात्मक टिप्पणी असेल अशा, याकडे तुम्ही कसं बघता?
काय ट्रोलिंग ज्या पद्धतीने तुम्ही म्हणता त्या पद्धतीने मला आजपर्यंत नाही झालेलं. आणि शक्यतो काही गोष्टी जर आपल्याला करायच्या असतील तर त्याचा विचार न केलेला बरा. जसं की मी बिग बॉसच्या घरामध्ये गेलो, डोक्यामध्ये होतं की एक रिस्क घेऊन गेलो होतो, पण ठीक आहे झालं तर त्याला त्याच्यानंतर आपल्याला बाहेर आल्यानंतर काय उत्तर द्यायची ही डोक्यात होती गोष्ट, पण ठीक आहे तेवढं झालं नाही. मला असं वाटतं की आपण लवचिक झालं पाहिजे, फ्लेक्झिबल झालं पाहिजे. जसं की आता कीर्तनामध्ये धोतर घातलं पाहिजे मान्य आहे, टोपी असली पाहिजे मान्य आहे, नेहरू शर्ट असला पाहिजे मान्य आहे. पण आता समजा एखाद्या माझ्यासारख्या आपल्यासारख्या तरुण मुलांना येऊन कीर्तनात टाळ घ्यावा असा वाटला, त्याच्याकडे नाहीये धोतर, त्याच्याकडे नाहीये पायजामा, त्याच्याकडे नाहीये शर्ट, त्याच्याकडे नाहीये टोपी, म्हणून त्यांनी टाळ घेऊन जर तो पॅन्ट शर्ट मध्ये उभा राहिला तर आपण त्याला तिथे थांबवलं नाही पाहिजे. काय होतं इथून पाठीमागे अशी परिस्थिती होती की अरे तू पॅन्ट घातली नको घेऊ टाळ, तुझ्या गळ्यात माळ नाहीये, तू नको वाजू टाळ, नको येऊ तो कीर्तनाला. मग ज्या व्यक्तीला आपल्याकडे यायचंय त्या व्यक्तीला वाटतं अरे आपण प्रयत्न तर करत होतो, आपल्या ह्या प्रयत्नांना जर ह्यांनी प्रोत्साहित नाही केलं, आपला जर असा अपमान झाला असेल तर एकदा टाळ हा तो जो टाळ ठेवून घेत ठेवतो ते परत घेतच नाही. तर तुम्हाला लवचिक होणं गरजेचं आहे. काही गोष्टींमध्ये आपल्यासारखं करण्यासाठी पहिलं त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना आपल्यासारखं करून घेणं पण. आणि इतर जर तुम्ही पाहिले असतील इतर जे काही अध्यात्माचा प्रचार करणारे आहेत तर त्या गोष्टींनी त्या गोष्टींचं ते अनुकरण करतायत, त्याच्यामुळे त्यांची गर्दी वाढलेली दिसते. ते किती वर्ष टिकतात काय टिकतात ह्या गोष्टी नंतरच्या आहेत. पण मला असं वाटतं की प्रभावीपणे आपल्या वार वारकरी संप्रदायाचे विचार इतके प्रभावी आहेत आणि ते प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे. ते अजून पोहोचलेले नाहीयेत, त्याच्यासाठी आपल्याला काही बदल करणं गरजेचं आहे. आणि ते बदल करत असताना मला जर टीका सहन करावी लागली तर मी ती करेलही, पण बदल करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. राहिलं मी व्यायाम करतो तर माझं अनुकरण खूप लोकांनी केलं. व्यायाम करणं चांगलं आहे का वाईट आहे? तर चांगलं आहे. तर मग त्याचं अनुकरण खूप मुलांनी केलं. म्हणजे ते मला फोटो पाठवतात, ते मला मेसेज करतात, दादा तुम्हाला तुम्ही इतका छान व्यायाम करता. आणि मला असं वाटतं की माझी बायको माझ्यापर्यंत काही काही वर्षांसाठी आहे, माझी मुलं माझ्यासोबत काही वर्षांसाठी आहेत, माझा भाऊ माझ्यासोबत काही, माझा मित्र काही वर्षांसाठी आहे, पण माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्यासोबत जर काय येणार असेल तर माझं शरीर येणार आहे. आणि ते शरीर चांगलं कसं राहील याची काळजी मला घेणं आहे. जर तुम्ही एका जागेवर तुम्ही ऍक्टिव्ह मोडमध्ये आहात म्हणून तुम्हाला किंमत आहे. तुम्ही एकदा डिॲक्टिव्ह मोडमध्ये गेल्यानंतर जे तुमच्या सोबत असतात ते दुसरीकडे जातात. म्हणजे न रुकी वक्त की गर्दिश, न जमाना बदला, पेड सुखा तो परिंदोने ठिकाणा बदला. त्याच्यामुळे आपल्या झाडाला आपणच पाणी घालायचं आणि व्यवस्थित ठेवायचं. कथेची सामुग्री ध्येय अवसानावरी, नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझे पांडुरंगा. राहिलं टेक्नोसेवी तर त्याचा वापर आपल्याला प्रचार प्रसार करता फार करणं गरजेचं आहे. आणि त्या गोष्टीचा अवलंब केलाय म्हणूनच आपण संवाद साधतोय आणि तो संवाद लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
अतिशय छान नोटवर आपण येऊन पोहोचलोय की आपली जी सगळ्यात मोठी संपत्ती आहे ती आपलं देह आहे आणि त्याला सांभाळणं अत्यंत आवश्यक आहे. मला असं वाटतं की तुमच्याकडे बघून जी आता येणारी जी पिढी असेल ती खूप छान प्रेरणादायी अशी आपली गोष्ट आहे आणि आपलं आयुष्य आहे, आपले विचार आहेत, त्यातून त्यांना प्रेरणा मिळून त्यांनाही जगण्याची एक छान एक मार्ग मिळतोय. तर त्यासाठी तुमचे मी खूप आभार मानतो. तुम्ही आलात, वेळ दिलात आणि क्षमा मागतो की तुमचा खूप वेळ घेतला, तुम्हाला तुम्हाला जायचंय.
मला खूप गप्पा मारायच्या आहेत तुमच्याशी, पण मला पाचचा एक कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे थोडंसं जावं लागेल मला.
हा गप्पांचा फड रंगवूयात आणि thank you very much.
नक्की. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय शिवराय.